नमस्कार मंडळी. तर मंडळी, रात्री 11:30 12 वाजलेला आहे. तर इकडं पोरं वगैरे झोपलेत, तुम्हाला दाखवते मी. हो का, जानू श्री झोपलाय आणि श्रीचे पप्पा वगैरे इकडं दरवाजाकडं झोपलेले आहेत. आणि तुम्ही म्हणणार तू का जागी आहे? तर मंडळी, माझं तब्येत बिघडलेलं आहे, त्यामुळे ना मला खूप म्हणजे खूप त्रास होत आहे. त्यामुळे मला झोप येईना, म्हणजे पोटामध्ये कसं तर होत आहे. तब्येत बिघडल्यावर तुम्हाला माहितीच आहे म्हणजे कसं काय हालत होतं माणसाचं, म्हणून मला झोप येत नव्हतं. तर थोडीशी व्हिडिओ काढावं म्हटलं बसल्या बसल्या, म्हणून व्हिडिओ काढत आहे. मच्छर तर खूप झाले बापा, आणि आमचं फॅन मधी मधीच बंद पडतं. मच्छर खूप म्हणजे खूप झालंय. माझं तब्येत बिघडलं त्यामुळे ना मी जास्त लाईव्हला पण नाही आणि जास्त शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला नाही. आज तर भरपूरच तब्येत बिघडलं माझं, त्यामुळे मला शक्य झालं नाही व्हिडिओ बनवणे किंवा लाईव्हला येणं. एकदा चालते ते पण लाईव्हला सकाळीच्या, म्हणून. हो का, मच्छर तर खूप झाले बापा, आणि आमचं फॅन मधी मधी बंदच पडतंय येडं, मग नाहीतर काय. म्हणजे पोटामध्ये रखरख वगैरे होत आहे, त्यामुळे मी उठून बसले बरं का. असं व्हिडिओ चालू करून बसले तुमच्याशी बोलत, थोडं तुमच्याशी शेअर करावं म्हणलं, म्हणून तुम्हाला बोलत आहे बरं का, तुमच्याशी शेअर करत आहे. तुम्ही म्हणणार झोप, आजारी पडल्यावर माणसाला झोप येत नाही, म्हणजे झोप येतं पण कसं होतं आहे ना, मेडिसन वगैरे घेतले ना पोटामध्ये रखरख होणे किंवा कसं तर होणं, म्हणजे घाम सुटणं असं होतं. माझं पण सध्याला तसंच आहे बरं का. मी मेडिसन खाल्लं त्यामुळे ना माझा हा तब्येत असं सुरू आहे सध्याला, म्हणून. काही मच्छर खूप झालेत बरं का, एवढं फॅन लावलं तरी तसंच. दरवाजा बंद करते आता, इकडं दरवाजा चालूच आहे.
हो दम. बघा झोप व मच्छर चावले, मच्छर. झोप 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 झोप. बघा इकडं झिरो बल्ब लावलेला आहे. कुठं? इथं. मग कुठं का? इथं वय. थांब थांब थांब. चेहरा छान दिसत नाही, अंधारा पडलाय ना, झिरो बल्ब लावलेला आहे.